नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व आवडल्यास कमेंट करा. अशीच नवीन नवीन भजने पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. विठ्ठल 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 बोलूया, विठ्ठल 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 बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. विठ्ठल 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 बोलूया, विठ्ठल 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 बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊया भीमेच्या काठी, पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊया भीमेच्या काठी. योग आषाढी वारीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. योग आषाढी वारीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. विठ्ठल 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 बोलूया, विठ्ठल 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 बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. ही वारकऱ्यांची वारी बघा निघाली देवाच्या दारी, ही वारकऱ्यांची वारी बघा निघाली देवाच्या दारी. व्याप सोडून संसाराचा मार्ग धरिला पंढरीचा, व्याप सोडून संसाराचा मार्ग धरिला पंढरीचा. विठ्ठल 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 बोलूया, विठ्ठल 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 बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया.
टाळ घेऊन आपल्या हाती सारे वैष्णव अभंग गाती. टाळ घेऊन आपल्या हाती सारे वैष्णव अभंग गाती. हरिनामाचा वाजतोय ठेका, ताल धरून रिंगणात येता. हरिनामाचा वाजतोय ठेका, ताल धरून रिंगणात येता. विठ्ठल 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 बोलूया, विठ्ठल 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 बोलूया. हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया, विठू नाम घेऊया. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.